नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सात जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रथमा आहे. नक्षत्र मृग आहे. योग शूल आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाबा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून एकवीस मिनिटापासून ते नऊ वाजून दोन मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो आहे सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून एकोणतीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर लाभयोग करणार आहे, नेपच्यूनबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. व्ययातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल, ट्रॅव्हलिंग जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. तुमच्यामध्ये एनर्जी आणि कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी धावपळीचा जरी असला तरी महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. लाभातला नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगले लाभ मिळू शकतील, मात्र पैशाच्या संदर्भातल्या कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण खर्च किंवा गुंतवणूक आजच्या दिवशी करू नका. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दशमातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मित्रपरिवारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा संभवतात. कॉन्फिडन्स, एनर्जी खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. भाग्यातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त, जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, कमिटमेंट, प्रॉमिसेस आजच्या दिवशी करू नका. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही उत्तम लाभ संभवतात. याप्रमाणे महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मित्रपरिवाराबरोबर बाहेर फिरला जाण्याचा एक संभवतो. त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले सुद्धा संभवतात. दिवस तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. सप्तमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही घटना आजच्या दिवशी घडू शकतील. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. षष्ठातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. पंचमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील, काळजी घ्या. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. धनुराशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. चतुर्थातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तृतीयातल्या नेपच्यूनबरोबर चंद्र केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय कुठल्याही क्षेत्राची असे ना का कुठलेही निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. तुमच्या अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. द्वितीयातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काही चांगले लाभ होण्याची शक्यता राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर राहतील. घरातल्या व्यक्तींकरता काही खर्च वगैरे करायला लागू शकतील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सात जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.